मुलांकडनं शाळेची सफाई करून घेण्याची गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. ABP माझाच्या बातमीनंतर शिक्षण मंत्र्यांचा कारवाईचा इशारा आता पोहोचलेला आहे. बुलढाण्यामध्ये शिक्षण मंत्र्यांच्या दौऱ्याआधीच मुलांनाच कामाला जुंपल्याचा प्रकार घडला होता. या शाळेमध्ये मुलंच केरसुणीने आवार साफ करत होते, त्याचबरोबर पाण्याचे मोठमोठे क्रेट्स उचलून घेऊन जात होते, अशी दृश्य आम्ही दाखवलेली होती. आणि एकंदरीतच अशा पद्धतीने मंत्र्यांच्या स्वागतासाठी मुलांनाच का कामाला लावलं जात आहे असा प्रश्नही उपस्थित केलेला होता. कारण प्रत्यक्षामध्ये शिक्षण मंत्री सुद्धा आज पोहोचणार आहेत, ते मुलांना आज शाळेमध्ये त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना पहिला दिवस साजरा त्यांच्यासोबत करण्यासाठी, परंतु असं असताना लहान मुलांकडूनच अशा पद्धतीने साफसफाई केली गेली होती, त्यांनाच कामाला लावण्यात आलेलं होतं, म्हणून ABP माझाने प्रश्न उपस्थित केला होता. आता शिक्षण मंत्री शाळेत पोहोचलेले आहेत, परंतु त्यांनी या संपूर्ण सफाई कामाची गंभीर दखल घेतलेली आहे आणि कारवाईचा इशाराही दिलेला आहे. आपल्याला पेलवणारही नाही तितके मोठमोठे पाण्याच्या बाटल्यांचे क्रेट्स हे चिमुकले घेऊन फिरत होते आणि कारण होतं आज शिक्षण मंत्री dada bhuse या शाळेमध्ये येणार होते मुलांचं स्वागत करण्यासाठी, परंतु मुलंच अशा पद्धतीने त्यांच्या स्वागतासाठी खरं तर शिक्षण मंत्री पोहोचलेले आहेत तिथे. आता त्यांनी या सगळ्या प्रकाराची दखल घेतली आहे, पण या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो की लहानग्यांना कशा पद्धतीने पहिल्याच दिवशी शाळेच्या कामाला लावलेलं होतं. कुठे कोणी आवारामध्ये झाडू काढत होतं, केरसुणीने आवार साफ करत होतं, कोणी इतर कसली साफसफाई आणि सजावट करत होतं आणि लहान लहान मुलं मोठमोठे पाण्याच्या बाटल्यांचे क्रेट घेऊन शाळेच्या आवारात ही मुलं फिरत होती.
पण स्वागत करायला आलात, पण या ठिकाणी एक गंभीर प्रकार आढळलाय की खरं तरी तुमच्या स्वागतासाठी विद्यार्थ्यांकडून शाळेची साफसफाई या चिमुकल्यांकडून करून घेण्यात आली.
असं जर असेल तर ते गैर आहे. ही गोष्ट योग्य नाही.
शाळे प्रशासनाने या ठिकाणी तुमच्यासाठी कुठली तयारी केली नाही, चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून अशी तयारी करण्यात.
ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका ना, माझी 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 आपल्याला विनंती आहे, असं जर काही झालेलं असेल तर ती चुकीची गोष्ट आहे. याचं निश्चितपणे चौकशी करू.
तर शिक्षण मंत्री dada bhuse यांनी याची नक्की चौकशी करू अशा पद्धतीचं आश्वासन ABP माझाला दिलेलं आहे आणि मुलांकडून शाळेची सफाई करून घेण्याची गंभीर दखल त्यांनी घेतलेली आहे.
आणि दरम्यान त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करताना छोट्या छोट्या मुलांकडनं या dada bhuse यांनी प्रतिमा पूजन करून घेतलेलं आहे, जे आपण कार्यक्रमाच्या औपचारिक सुरुवातीसाठी करत असतो, अनावरणासाठी करत असतो, ते मात्र शिक्षण मंत्री dada bhuse यांनी शाळेतल्या लहानग्यांकडनं करून घेतलंय. थोड्याच वेळात या कार्यक्रमाची सुरुवात होतीये, आपण पाहतोय त्याचीही दृश्य. परंतु या सगळ्या कार्यक्रमाला कुठेतरी एक काळीमा फासणारी अशी छोटीशी घटना नक्कीच घडलेली होती. लहान लहान मुलं हातामध्ये पाण्याचे क्रेट घेऊन, आपल्या शरीराच्या वजनापेक्षा सुद्धा जास्त असेल एवढे जड क्रेट घेऊन आज शाळेत फिरताना दिसली होती. दरम्यान गावकऱ्यांनी आपली बाजू या संदर्भात मांडली आहे. आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने स्वच्छता केली असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.